नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की पहलगाममध्ये जी घटना घडली, काश्मीरच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे, भारत पाक संबंध कसे असतील, द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत सांगत असले तरी मुस्लिम दुसरं राष्ट्र आहे, हिंदू दुसरं राष्ट्र आहे, हे सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी काश्मीरच्या सुरक्षिततेमध्ये स्थानिकांचा सहभाग हा अपरिहार्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काश्मीर हे एक शापित नंदनवन असं शेषराव मोरेंनी ग्रंथ लिहिला. जगमोहन राज्यपाल होते त्या ठिकाणी आणि त्यांनी धुमस्ते बर्फ नावाचा ग्रंथ लिहिला. बर्फ आहे पण ते धुमस्ते आहे, म्हणजे ही कशी विसंगती आहे. एक निसर्गरम्य, निसर्गाने ज्याला स्वर्गाची स्थिती दिलेली आहे, अशा ठिकाणी अशा पद्धतीने जेव्हा हे होते तेव्हा यासाठी काश्मीरच्या जनतेचा, स्थानिकांचा सहभाग सुरक्षिततेमध्ये फार आवश्यक आहे. आता भारताच्या मिलिटरी समोर पाकिस्तानची मिलिटरी फार कमी संकुचित ठरते, ती कितीही प्रयत्न केला असता आपण ती मोडीत काढू, हा सगळा भाग दुसरा झाला. पण जोपर्यंत स्थानिक सहभाग घेणार नाहीत, स्थानिकांना आपण या राष्ट्राचा अविभाज्य भाग आहे असं वाटणार नाही, तोपर्यंत हे शापित नंदनवन आहे, हे आपण जाणीवपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे. काश्मीरला विशेष दर्जा देणारा 370 कलम रद्द केल्यानंतर, तसेच अलीकडेच आलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर, आता ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर काश्मीर खोऱ्यात शांतता असल्याचं सांगितलं जात होतं आणि पर्यटकांनी विश्वास ठेवला होता आणि संपूर्ण भारतभरातून पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये काश्मीरला जात होती. आणि आपण पाहतो की ही घटना घडली आणि आता पुढे 10 वर्ष तरी याचा इम्पॅक्ट राहतो. अनेकांना असं वाटतं की अरे म्हणजे ते पाहण्याच्या नादामध्ये आपणच गेलो तर काय होईल, कारण आता हे अत्यंत भयावह आहे, म्हणून लोकांमध्ये विश्वास निर्माण करायला खूप वेळ लागत असतो. आता काश्मीरचा विशेष दर्जा 370 विशेष दर्जा देणारा कलम रद्द केल्यानंतर आणि अलीकडे झालेल्या ज्या विधानसभेच्या निवडणुकानंतर काश्मीर खोऱ्यामध्ये शांतता असल्याचं सांगितलं जात होतं, पण हा दावा किती फोल होता ये पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर आता स्पष्ट झालेला आहे. स्थानिक जनतेला बरोबर घेतल्याशिवाय काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करता येणं शक्य नाही, हाच पहलगामचा धडा आहे. किंवा आपण सूक्ष्मपणे काश्मीर प्रश्नाचा अभ्यास केला किंवा शेषराव मोरेंचं काश्मीर एक शापित नंदनवन बारकाईने वाचलं तर आपल्या लक्षात येईल की तिथली जनता आणि मग त्यांना हे करण्यासाठी संस्थानिकांचं ऐकून नाही, राजा हरिसिंग तर भारतात यायला तयार होता, पण त्याचा विचार न करता शेख अब्दुल्ला काय म्हणतो, तिथली जमात काय म्हणते हे लक्षात घेऊन शेख अब्दुल्ला म्हणतो तेवढाच भाग भारतामध्ये ठेवलेला आहे. POK तर आपण सोडून दिलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण बारकाईने समजून घ्याव्या लागतात आणि त्या लोकांना जर आम्ही स्वतंत्र होतो असं वाटत असेल, ते सुरक्षिततेमध्ये सहभागी होत नसतील तर हा प्रश्न सातत्याने हे एक शापित नंदनवन राहणार आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. पहलगाममधील दहशतवाद्यांना आणि त्यांच्या सूत्रधारांना म्हणजे पाकिस्तानला केंद्र सरकारने चांगला धडा शिकवला पाहिजे.
तसे केले गेले तरच आम्ही मोदी सरकारच्या पाठीशी उभे राहू, असं देशातील सर्व पक्षांनी आता म्हटलेलं आहे. गुरुवारी 24 तारखेला सर्वपक्षीय बैठक झाली आणि विरोधकांनी सुद्धा बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे एक प्रकारे या पक्षांनी लोकभावना व्यक्त केलेली दिसते. देशवासियांनाही वाटते की मोदी सरकारने पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केला पाहिजे, पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट केले पाहिजेत. यापूर्वी मोदी सरकारने मर्यादित स्वरूपाची लष्करी कारवाई यशस्वी करून दाखवली असल्याने लोकांची अपेक्षा वाढलेली आहे. मोदी सरकारकडून पुन्हा सीमित लष्करी कारवाई केलीही जाईल, ती होईल तेव्हा सर्वांना कळेलच. पण हा सगळा नजीकच्या भविष्यात काय घडेल याचा अंदाज झाला ते दहशतवादी हल्ल्याला दिलेलं प्रत्युत्तर असेल. असे असले तरी पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याने एक गोष्ट प्रकर्षाने उघड झालेली आहे, ती म्हणजे मोदी सरकार म्हणते त्याप्रमाणे काश्मीर खोरे नॉर्मल झालेले नाही. ते नॉर्मल झाले असल्याचा मोदी सरकारचा दावा चुकीचा असल्याचे या हल्ल्यातून स्पष्ट झाले आहे. दिल्लीमधील काश्मीर खोऱ्यातील विकासाचे गुणगान केले जात असताना प्रत्यक्ष खोऱ्यातील सुज्ञांच्या मनात अस्वस्थता होती. काश्मीर खोऱ्यात शांतता निर्माण झाल्याचं चित्र आभासी ठरण्याची शक्यता आहे असे त्यांना वाटत होते. आता पाकिस्तानने नळ बंद केले आहेत, ते नळ चालू करतील तेव्हा धोधो पाणी पुन्हा वाहू लागेल असे काहींचे म्हणणे होते. या सुज्ञांच्या म्हणण्याचा अर्थ असा होता की पाकिस्तानचे लक्ष काश्मीर खोऱ्यापेक्षा त्यांच्या अंतर्गत घडामोडीकडे आहे. त्यांना स्वतःच्या देशातील असंतोषावर नियंत्रण आणता आलेलं नाही, पण पाकिस्तान कधीही काश्मीरकडे लक्ष वळवेल तेव्हा खोऱ्यात अशांततेचं सत्र सुरू होईल ही भावना 6-8 महिन्यापूर्वी काश्मीर खोऱ्यात अनेकांनी व्यक्त केली होती. त्यांचं म्हणणे पहलगामच्या हल्ल्यामुळे खरे ठरले असे म्हणता येईल आणि म्हणून हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जगमोहनांचा धुमस्ते बर्फ, काश्मीर धुमस्ते बर्फ हा ग्रंथही आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि शेषराव मोरेंचा काश्मीर एक शापित नंदनवन, कारण शेषराव मोरे सरांनी काश्मीरमध्ये जाऊन त्याचा अभ्यास केलेला आहे आणि म्हणून ते कसं शापित नंदनवन आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांमध्ये कळीचा मुद्दा हा ठरतो की तो स्थानिकांचा सहभाग हा ठरतो. स्थानिकांकडून जर आश्रय दिला जात असेल तर आपण त्यांना कसं रोखणार, हा तो प्रश्न आहे. काश्मीरमध्ये विधानसभेची निवडणूक प्रक्रिया सुरू होती तेव्हा विशेषतः जम्मू भागामध्ये दहशतवादी हल्ले होत होते. त्यावेळी काश्मीर खोरे तुलनेने शांत होतं. जम्मूपासून 50 किमी अंतरावर असलेल्या नगरोटा भागातील एका गावात स्थानिक जम्मूवासियांच्या मित्रांशी संवाद केला तेव्हा मित्रांशी संवाद तेव्हा झाला होता. या स्थानिक जम्मूवासी पेशाने शिक्षक होता, पण त्याचा मोठा भाऊ लष्करी गुप्तहेर विभागात अधिकारी होता. भावासाठी विविध माहिती गोळा करण्याचं कामही हा जम्मूवासी करत असे, कदाचित अजूनही करत असेल. या जम्मूवासीयासोबत एका गावात त्याच्या मित्राशी बोलत असताना गावात शांतता असल्याचे जाणवले. त्याचं कारण तिथे सुरक्षा यंत्रणा पोहोचलेली होती. जवळपासच्या गावातील सरपंचांच्या घरी दहशतवादी लपून बसलेले होते. सुरक्षा जवानांची कुणकुण लागल्यावर ते पसार झाले. म्हणजे ऐन निवडणुकीच्या काळात देखील जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कृत्य होत होती. जम्मूमध्ये मधील हल्ल्यामध्ये स्थानिकांपेक्षा पाकिस्तानी वा बाहेरून आलेल्या दहशतवाद्यांचा समावेश असल्याचे सांगितले जात होते. 2019मध्ये अनुच्छेद 370 रद्द केल्यानंतर स्थानिक दहशतवाद्यांकडून होणारे हल्ले कमी झाले होते, पण बाहेरून येणाऱ्यांकडून हे हल्ले सुरू होते. या दहशतवाद्यांना स्थानिकांकडून आश्रय मिळत होता किंवा जबरदस्ती आश्रय घेतला जात होता. नगरोटा वगैरे भागात सरपंचाच्या घरी लपलेल्या दहशतवाद्यांना पायघड्या घालून कोणी आश्रय दिला असेल असे नाही. सांगण्याचा मुद्दा असा की स्थानिकांच्या कुठल्या ना कुठल्या स्वरूपाच्या आश्रयाशिवाय खोऱ्यात हल्ले होऊ शकत नाहीत. म्हणजे दहशतवाद्यांच्या हालचालीची आणि त्यांच्याकडून होणाऱ्या कारवायांची इत्यंभूत माहिती स्थानिकांना असते. त्यामुळे हे स्थानिक सुरक्षा यंत्रणेचेही मुख्य आधार असतात. आधार तुटला असेल तर सुरक्षा यंत्रणांना अचूक माहिती मिळण्यात अडचण येऊ शकते. स्थानिकांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण पहलगाममध्ये असा काही दहशतवादी हल्ला होऊ शकतो याची कुणकुण या आधाराकडून म्हणजे स्थानिकांकडून सुरक्षा यंत्रणा कशी लागली होती असा प्रश्न आता विचारला जात आहे. दिल्लीमध्ये गुरुवारी 24 एप्रिलला झालेल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुप्तचर यंत्रणा व सुरक्षा यंत्रणांच्या अपयशामुळे दहशतवादी हल्ला झाल्याची कबुली दिली असे विरोधी नेत्यांचे म्हणणे होते. या हल्ल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा केली गेली.
असली तरी स्थानिकांच्या मदतीने दहशतवाद्यांच्या घडामोडीची खडानखडा माहिती मिळवण्यात यंत्रणा कमी पडली का, यावर कोणी गांभीर्याने बोलताना दिसले नाही. पहलगामचा परिसर दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात येतो. अनंतनाग तसेच शेजारील कुलगाम हा परिसर PDPच्या प्रमुख महबूबा मुफ्ती यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. महबूबा यांची मुलगी इल्तिजा यांनी अनंतनागपासून काही किमी अंतरावर असलेल्या बिजबेहरा मतदारसंघातून नुकतीच विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. हा सगळा पट्टा मुस्लिम कट्टरवादी संघटना जमाते इस्लामीचा गड मानला जातो. PDPने यात जमातच्या मदतीने यापूर्वी निवडणुका जिंकल्या होत्या. हीच जमात पाकिस्तानातून प्रशिक्षण घेऊन आलेल्या दहशतवाद्यांना आश्रय देत असते. म्हणजे जमातचे कार्यकर्ते खोऱ्यात स्पिलर सेल म्हणून काम करतात. ही बाब लपून राहिलेली नाही. केंद्र सरकारने 8 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत उतरवण्यास जमातला भाग पाडले होते. जमातवर बंदी असल्याने त्याचा काही कार्यकर्त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. त्यांनी संसदीय राजकारणात येण्याचा प्रयत्न केला म्हणून जमातच्या कार्यकर्त्यांचे जाळे निष्क्रिय झाले असे नाही. पहलगाममधील 4 हल्लेखोरांपैकी आदिल गुरीचे घर बिजबोहरामध्येच आहे. हे सुरक्षा यंत्रणांनी शुक्रवारी उद्ध्वस्त केले. घर पाडून आदिल गुरी हाताला लागणार नसला तरी त्या निमित्ताने खोऱ्यातील नव्या बुलडोझर नीतीची चुणूक पाहायला मिळाली. नव्या दहशतवाद्यांना, नव्याने जे दहशतवादी होतात अशांना हे पाहायला मिळालेली आहे. या स्थानिक जमातीकडूनही किती माहिती वेळोवेळी सुरक्षा यंत्रणेपर्यंत पोहोचते हेही महत्त्वाची ठरते. ही माहिती स्थानिक काश्मीरकडूनच मिळणार ही उघड आहे. त्यामुळे हेच काश्मीरी तिथल्या सुरक्षेचे खरे आधारस्तंभ ठरतात. त्यांच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर सुरक्षा यंत्रणा वेळेत योग्य माहिती पोहोचू शकणार नाही. खरोखरच या दृष्टीने सुरक्षा यंत्रणेने किंवा सरकारने किती पावलं उचललेली आहेत हेही आपण पाहिलं पाहिजे. आणि जगमोहननी जे सांगितलं आणि शेषराव मोरेंनी काश्मीर एक शापित नंदनवन असं पुस्तकाचं टायटलच दिलं, ह्यातून या गोष्टी स्पष्ट होतात की स्थानिक हे आधारस्तंभ ठरतात आणि ते जर नसतील तर दहशतवादी हल्ल्याचा पाठपुरावा सुरक्षा यंत्रणेकडून केला जाऊ शकत नाही. आणि म्हणून पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्याचा पाठ सुरक्षा यंत्रणेकडून केला जाऊ शकतो. तो योग्य माहिती घेतली तरच खरोखरच त्या दृष्टीने पहलगाममध्ये हे केलं पाहिजे.
बेसरनरकडे दुर्लक्ष. पहलगामच्या बेसरनर पठारावर एका वेळी सुमारे 2000 पर्यटक जात असतील आणि त्याची माहिती सुरक्षा यंत्रणा नसेल तर स्थानिकांकडून त्यांना अचानक माहिती पुरवली गेली नाही. स्थानिकांमध्ये सुरक्षा यंत्रणेचे जाळे विणलेले नाही किंवा असलेले जाळे 2019च्या घडामोडीनंतर संपुष्टात आले आहे असा अर्थ निघू शकतो. विरोधी पक्षाने याच्यावर बोट ठेवलं याचा अर्थ ते खोटं आहे असं नाही. विरोधी पक्षाने टीका केली, गुप्तहेर यंत्रणेचे अपयश आहे म्हटलं आणि म्हणून गुप्तहेर यंत्रणेने आणि सरकारने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. हे खरं आहे की 2019च्या घडामोडीनंतर ही यंत्रणा संपुष्टात आलेली आहे असा अर्थ निघू शकतो. खरे तर खोऱ्यात एप्रिलपासून पर्यटकांची गर्दी व्हायला लागते. गुलमर्गला बर्फ असतो. गंडोलामधून वर गेल्यावर पर्यटकांना बर्फ खेळण्याचा आनंद मिळतो. पहलगाम वा खोऱ्यात अन्यत्र एप्रिल मेच्या काळात बर्फ पाहायला मिळत नाही. पावसामुळे चिकचिक मात्र होते. पहलगाममध्ये बेसरच्या मोकळ्या पठारावर वेगवेगळे खेळ खेळण्यात पर्यटक रमतात. या वर्षीच नाही तर दरवर्षी एप्रिलमध्ये पहलगाम गजबजलेले असते. या 2 वर्षापूर्वी मे महिन्यामध्ये बेसरनला जाण्याचा योग आला तेव्हाही बेसरनच्या पठारावर सुरक्षा व्यवस्था दिसली नव्हती. हे पाहता तेथे सुरक्षा यंत्रणा फारशी तैनात केली जात नसावी असे दिसते. यावेळी बेसरमध्ये बेछूट गोळीबारात लोकांचा जीव गेल्यामुळे सुरक्षा यंत्रणेच्या त्रुटीची बाब उघड झालेली असून त्यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत चर्चा केली गेली. केंद्र सरकारलाही या त्रुटीची कबुली द्यावी लागलेली आहे. आणि सुरक्षा यंत्रणेची बेफिकिरी, काश्मीर खोऱ्यातील हॉटेलमध्ये उतरलेल्या पर्यटकांची माहिती सुरक्षा यंत्रणेपर्यंत पोहोचवली जात असते. पर्यटकांना घेऊन जाणाऱ्या कार चालकांचे मोबाईल फोन दर 2 आठवड्यांनी तपासले जातात. त्यांना हे फोन पोलिसांकडे देण्याचे बंधन असते. पहलगामच्या हॉटेलमध्ये हजारोंच्या संख्येने पर्यटक उतरलेले असतात. माहिती सुरक्षा यंत्रणांना हॉटेलवाल्यांनी दिली नव्हती का असा प्रश्न निर्माण होतो. बेसरच्या पठारावर दगड धोंड्यांच्या वाटेने चिखल तुडवत जावे लागते. तिथे चालत जाणे जिकिरीचे असल्याने तिथल्या तट्टूवरून पर्यटक पठारावर पोहोचतात. पहलगाममध्ये काहीशे तट्टू असतील. तट्टूंना हाकणारे वेगळे, त्यांचे मालक वेगळे. या मालकांनी आणि हॉटेलवाल्यांनी बेसरनचे पठार पर्यटकांसाठी स्वतःच खुले केले असे दिसते. त्यांच्या या कृतीकडे स्थानिक प्रशासनाकडून दुर्लक्ष केले असावे. पण या घडामोडीची खबर स्थानिकांकडून वा तट्टूवाल्यांकडून सुरक्षा यंत्रणा मिळवीत असते आणि मग यामध्ये सुरक्षा यंत्रणा अपयशी ठरली. स्थानिक स्तरावर काय चालले आहे याची खातरजमा लष्कर, निमलष्करी सुरक्षा यंत्रणा व पोलिसांपर्यंत पोहोचली नाही असे म्हणता येऊ शकेल. 2019 नंतर काश्मीर खोऱ्यामध्ये सर्व काही ठीक असल्याचं चित्र निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारने खोऱ्यातील काही ठिकाणे वर्षभर खुली ठेवली होती. त्यातील एक बैसरण होते. पण अशी ठिकाणे विशेषतः बैसरणसारखी जिथे पोहोचण्यासाठी पक्का रस्ता नाही, सगळीकडे दगडधोंडे, तट्टूशिवाय पर्याय नाही, शिवाय बैसरणच्या पठाराभोवती घनदाट जंगल आहे, तिथे दहशतवादी हल्ला होऊ शकतो याची कुणकुणही सुरक्षा यंत्रणांना लागली नसेल तर ही बेफिकिरी ठरते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीने सुरक्षा यंत्रणा बेफिकीर राहून देश सुरक्षित राहू शकत नाही. काश्मीर हे एक तर शापित नंदनवन आहे, तिथला बर्फ हा धुमसत असतो, तेव्हा या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा अधिक सक्षम असली पाहिजे. आणि म्हणून 2019 नंतर स्थानिक काश्मीरीशी तुटलेला संपर्क सुरक्षा यंत्रणांसाठी मोठी अडचण ठरू लागला आहे का, ही बाबही केंद्रीय गृह मंत्रालयाने तपासून घेतली पाहिजे. ते तपासून घेतलंही असेल. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर गेल्या 6 वर्षामध्ये केंद्र सरकारने स्थानिकांबाबतचे धोरण बदलले असल्याचे काश्मीरमधील काही पत्रकार अभ्यासकांचे म्हणणे आहे. स्थानिकांची इतकी कठोर छाननी केली जात आहे की त्यांना जाच होऊ लागलेला आहे. स्थानिकांना खोऱ्यात सरकारी नोकरी हवी असते किंवा ते देशात व परदेशात अन्यत्र नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. अनेकांचा दहशतवाद्यांशी व त्यांच्या संघटनांशी काही संबंध नसतो. पण 30-40 वर्षापूर्वी 80-90च्या दशकामध्ये दूरच्या नातेवाईकांपैकी कोणी दहशतवाद्यांशी संबंधित असेल व कोणी हातात बंदूक घेतले असतील तर त्याचे कारण दाखवून अनेकांना पासपोर्ट व सरकारी परवानग्या नाकारल्या जातात, सरकारी नोकरी नाकारली जाते. तेव्हा श्रीनगरमध्ये एका खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या एका नोकरदाराच्या नातेवाईकाला परदेशात नोकरीची संधी चालून आली होती. त्याचे पासपोर्ट मिळविण्यासाठी प्रयत्न सुरू केले, पण त्याच्या पत्नीच्या कुटुंबातील कोणाचे तरी 90च्या दशकामध्ये दहशतवादाशी संबंध असल्याची बाब कळली. ती माहिती त्याच्या पत्नीला देखील नव्हती. या जोडप्याने खोदून खोदून माहिती काढली तर हा इतिहास समोर आला. हा इतिहास सुरक्षा यंत्रणांनी आधीच खोदून ठेवलेला होता. त्यांनी या ग्रस्ताला पासपोर्ट नाकारला. वास्तविक या व्यक्तीचा दहशतवादाशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कोणताही संबंध नव्हता, त्याच्या पत्नीचाही नव्हता. दशकभरापूर्वी पत्नीच्या कुटुंबातील कोणी दहशतवाद्याशी संबंधित होते हेही माहीत नव्हते. ज्या व्यक्तीचे दहशतवाद्याशी संबंध होते ती व्यक्तीही हयात नव्हती आणि तरीही सुरक्षा यंत्रणांनी संबंधित व्यक्तीवर संशय व्यक्त केला. अशा गोष्टी सुद्धा यासाठी मॅटर ठरतात. आणि म्हणून लोकांमध्ये विश्वास निर्माण करणं, तिथल्या तरुणांना नोकरी मिळविण्यासाठी निर्दोष असलेल्यांचे प्रमाणपत्र द्यावे लागते. केंद्राकडून अशी अघोरी धोरणं अवलंबल्याने खोऱ्यातील स्थानिक नाराज असल्याचा दावा केला जातो. स्थानिक तरुणांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत तर त्यांना बंदुका हातात घेण्याचा पर्याय दिसू लागतो. हा पर्याय अधिक घातक असणार. स्थानिकांपैकी काही दहशतवाद्यांसाठी स्लीपर सेल म्हणून काम करत असले तरी बहुतांश काश्मीरी जनता देशाच्या विकासात सहभागी होऊ इच्छिते. अशा वेळी राष्ट्रवादी स्थानिकांची नाराजी कमी करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जाऊ शकतात. सुरक्षा यंत्रणांकडून होणाऱ्या त्रासाची अनेक उदाहरणे स्थानिकांकडून ऐकायला मिळतील, पण तसे होऊ द्यायचे नसेल तर स्थानिकांशी सुरक्षा यंत्रणांना संबंध टिकवावे लागतील. खोऱ्यातील स्थानिकांशिवाय सुरक्षा यंत्रणा यशस्वी होऊ शकत नाही. पहलगाममध्ये हे पाहायला मिळाले आहे. काश्मीरी जनतेने पहलगाम हल्ल्याच्या रस्त्यावर उतरून निषेध केला. दहशतवाद्यांनी धर्म पाहून हत्या केल्या, पण काश्मीरी लोकांनी पर्यटकांचा जीव वाचवताना, त्यांची मदत करताना, त्यांची सुरक्षा करताना धर्म पाहिला नाही. उर्वरित भारतातून आलेल्या पर्यटकांना पहलगाम हल्ल्यानंतर स्थानिकांनी कशी मदत केली याची वर्णने समाज माध्यमावर पाहता येतील, ती आपण पाहावीत. काश्मीरी जनतेला देशद्रोही ठरविणारे मध्यम वर्गातील तमाम भारतीय आता काश्मीरच्या देशप्रेमाचे गुणगान गाऊ लागल्याचे दिसू लागले आहे. काश्मीरी तसे नाहीत असा साक्षात्कार त्यांना झालेला आहे. या स्थानिकांशी केंद्राची नाळ जितकी जुळेल तितके काश्मीर आणि तिथे जाणारे पर्यटक सुरक्षित राहतील. दहशतवादी हल्ला झाल्यावर तिथे जाऊन हिंदू मुस्लिम राजकारण करण्यापेक्षा काश्मीरी जनतेशी भावनिक नाते जोडण्यासाठी केंद्राकडून किती व कसे प्रयत्न व्हायला हवेत हे मुख्य प्रवाहातील प्रसारमाध्यमांनी तेथे जाऊन विचारायला हवे होते. पाकिस्तानने पुन्हा दहशतवादाला खतपाणी घालणे सुरू केले आहे, म्हणून पुढील संभाव्य हल्ले परतवून लावण्यासाठी काश्मीरी लोकच मदतीला येतील. केंद्राच्या सुरक्षेतील त्रुटी काश्मीरच्या भरोशावरच कमी कराव्या लागतील. निदान हा धडा तरी पहलगाम हल्ल्यातून घेता येऊ शकेल असं मला वाटतंय. शेषराव मोरेंनी काश्मीरला एक शापित नंदनवन यासाठीच म्हणलेलं आहे. तिथल्या लोकांची भावना जर काय आहे ही आपण समजून घेतली पाहिजे आणि त्यांच्यामध्ये परिवर्तन, त्यांचं सहकार्य यातूनच आपल्याला या ठिकाणी शांतता प्रस्ताव. मित्र, आपल्याला काय वाटते? आपणही शेषराव मोरेंचा काश्मीर एक शापित नंदनवन आणि जगमोहनांचा काश्मीर ये धुमस्ते बर्फ हे दोन्ही ग्रंथ पाहावीत. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.